नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी निघालो माळेगावच्या यात्रामध्ये. तर त्या ठिकाणी तुम्हाला आता जाऊन मी संपूर्ण घोड्याची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तालुका लोहा आहे, जिल्हा नांदेड आहे. दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी मित्रांनो माळेगावची यात्रा आहे. गाव आहे मित्रांनो, तालुका लोहा आहे. तर आज तिथं जाऊन संपूर्ण घोड्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक व्हरायटीचे मित्रांनो घोडे येतात, अनेक जातीचे घोडे येतात मित्रांनो त्या ठिकाणी त्या माळेगावच्या यात्रामध्ये. तर आज पाहणार आहोत आपण खूप चांगल्या क्वालिटीचे मोठ्या मापाचे, लहान मापाचे घोडे कसे सौदे असतात ते संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आता मी निघालो, नीट निघालो मित्रांनो. आता मी माळेगावच्या रोडवर आहे मित्रांनो. निघालो आता मी थेट. आपली गाडी घेतली स्प्लेंडर, पाहू शकता, आणि आपली बॅग संपूर्ण साहित्य घेऊन आता मी निघालो माळेगावच्या यात्रेला. व्हिडिओ इथं थांबवतो आता आणि तिथे जाऊन व्हिडिओ सुरुवात करतो. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव उत्तम टिळे.
तर तुम्ही आज आपल्या माळेगाव यात्रेमध्ये किती घेऊन आले घोडे?
7 जनावर आपले.
तर नर किती आहेत आणि मांदे किती आहेत?
मोठे नर 2 आहेत, मादे 4 आहेत आणि एक बच्चे आहे मादी खाली.
हां, आणि तुमच्यापाशी कोणत्या नसलचे घोडे आहेत?
2 मारवाड आहे आणि बाकी 5 पंजाब आहे.
हां, पंजाबी आहेत.
हो,
तर तुमचा तालुका आणि जिल्हा सांगा.
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर.
हां, तर ही मांदी आहे ना?
हो, ही माझी.
आणि काय सांगली याची किंमत?
ही विक्रीला नाही.
विक्रीसाठी नाही का?
नाही, हे मेन हिच्यापासून बच्चे तयार झालेले, हे विक्रीसाठी नाही.
ही विक्रीसाठी नाही, म्हणजे हिच्यापासून हे कोणते कोणते झालेले आहेत?
हिचा एक बच्चे, हे एक बच्चे आहे आणि ती काळी एक बच्चे आहे.
ती काळी एक आहे का?
हां, ही विक्री काळी विक्रीला.
तर ही आहे विक्री. आणि हे मांदी आहे ना ही?
ही मादी आहे.
ही मांदी आहे मित्रांनो. आणि मारवाडमध्ये येते ना ही?
हो, ही मारवाडमध्ये.
मारवाडमध्ये ते जाती कशी आहे आता सध्या?
ही 18 महिन्याची फक्त आदत आहे.
18 महिन्याची आदत आहे, आदत आहे मित्रांनो. आणि हिची किंमत काय सांगता तुम्ही आता?
हिची 15 लाख रुपये.
15 लाख रुपये किंमत सांगाल तर दादा तुम्ही 15 लाख रुपये किंमत सांगाल, याची खासियत काय?
हे फुलमाल लाईनची आहे मारवाडमध्ये.
फुल मारवाडमध्ये फुलमध्ये म्हणजे प्युअर,
फुलमाल लाईन, फुलमाल तिचं लाईनचं नाव फुलमाल आहे.
हा फुलमाल लाईनचं नाव आहे का?
हां,
ठीक आहे. तर किती म्हणले किंमत याची?
15 लाख रुपये.
15 लाख रुपये. थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, व्यवहारात थोडी कमी आहे.
आणि हे पण विक्री आहे का?
ही नाग लाईनची आहे.
हे नाग लाईनची मित्रांनो मांदी आहे ना?
हो, मादी मारवाड लाईनची आहे. मारवाडमध्ये नाग लाईनची आहे.
मारवाडमध्ये नाग लाईन पण येते का?
नाग सगळ्यात म्हणजे हा टॉप पहिले ज्यांनी बक्षीस मारलेत का तो नाग तिचा म्हणजे त्याचा पोरगा कारायल लातूरमध्ये होता, त्याच्यावर ही भरवलेली होती.
टॉपचं. हां, हां, तर पाहू शकता. काय म्हणता याची किंमत तुम्ही?
तिचे 15 लाख रुपये.
हिची पण 15 लाख रुपयाची किंमत सांगायला मित्रांनो. प्युअर लाईनचे मांदे आहे दोन्ही पण. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला त्यांचा नंबर पण देतो. आणि
ही पंजाब
पंजाबी नर आहे ना, मांदी आहे ना, तर ही पण विक्री आहे.
माझी ही पण
तर ही दाती कशी आहे आता सध्या?
ही 3 वर्षाची आहे.
3 वर्षाची आहे दाती. अवधत आहे का?
दात केले, 2 दात केले हो.
2 दात केलेत का? तर काय म्हणता याची किंमत तुम्ही?
तिचे 5 लाख रुपये.
हा, 5 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कमी जास्त होईल, कमी जास्त होईल मित्रांनो.
होय.
आणि हे नर आहे का?
हो, हा पंजाब
हा, पंजाबी नर आहे मित्रांनो. याची हाईट किती आहे?
हा 62 प्लस.
हा, 62 प्लस आहे. आणि दाती कशी आहे आता?
हा 4 वर्षाचा आहे.
4 वर्षाचा आहे.
हो, 4 दात.
4 वर्षाचा आहे मित्रांनो, पाहू शकता. दाती 4 आहे आणि एकदम शांत आहे ना?
हो, एकदम छान.
विक्रीसाठी आहे, विक्रीसाठी आहे.
हा विक्रीसाठी 751.
तर याची काय म्हणली किंमत तुम्ही? 7,51,000 रुपये किंमत सांगायला. तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईकाला थोडं कमी जास्त होईल.
हो हो, नक्कीच नक्कीच.
तर हे पण नर आहे. याची काय म्हणली किंमत?
याची 451.
हे 4,51,000 रुपये किंमत सांगायला. ते दाती कशी आता हे?
हा पण 4 वर्षाचा.
हे पण 4 वर्षाचं आहे. याची हाईट किती आहे?
हा 60 प्लस आहे.
60 प्लस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
90 11 60 27 99
90 11 60 60 27 99.
99 90 11 60 27 99.
पुन्हा सांगायला धन्यवाद. आता यांच्यापाशी 2 आहेत. तर काका नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा मला.
बाळू पटेल पुयड, नांदेडकर.
तर नरात का मांदी आहेत?
मांदे हात दोन्ही बी विक्री आता.
दोन्ही पण मांदी आहे. विक्री आहेत, विक्री आहेत मित्रांनो, पाहू शकता. हिचं दाताला कशी आता ही?
ही 6 दात,
दाताला सहा आहे. आणि हिचं वय किती असणार आता अंदाज?
2 वर्ष.
2 वर्षाची आहे. तर हे कोणत्या कामाला हिला वापरता तुम्ही?
आणि फक्त शोकान ठेवू शकतो.
फक्त शोकासाठी आहे. शांत आहे ना मात्र एकदम.
एकदम शांत.
तर हिची किंमत किती म्हणली तुम्ही?
3,11,000.
3,11,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता. हिची हाईट किती असणार आता? 55 आहे ना? हाईट मित्रांनो 55 आहे. तर एक नंबर घोडी आहे. तर हिची जात कोणती आहे?
मारवाडा.
मारवाडमध्ये येते, प्युअर मारवाडमध्ये, प्युअर मारवाडीमध्ये आहे. तर हे थोडी कमी जास्त किंमत होईल हिची. तर ह्या मांदीची दाताला कशी आहे ही मांदी?
ही 4 दात.
दाताला 4 आहे. आणि हिचं वय किती असेल?
तिचे वय 24 महिने झाले.
24 महिन्याची आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली किंमत तुम्ही?
40 लाख.
ही पण 2.5 लाख रुपये किंमत सांगायला, तर थोडी कमी जास्त होईल. शांत ना दोन्ही पण एकदम.
एकदम शांत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
87 88 14 11 97.
87 88 14 11 97. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. दोन्ही पण शोकसाठी पाळलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या माळेगावच्या यात्रामध्ये आपले साथीफळ गावचे संपूर्ण आपले मित्र आलेले आहेत घोड्याचं मार्केट बघण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही संपूर्ण आहे.
आपल्या भावाला सपोर्ट करा, आपल्या भावाला सपोर्ट करा.
आपल्या भावाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब.
मित्रांनो पाहू शकता आता मी यांच्या तंबूर आलेला आहे. तर काका नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्यापाशी कोणी नसलचा घोडा आहे?
मारवाडी.
मारवाडमध्ये आहे. तर याचा आता वय किती असणार आता अंदाज?
5 वर्ष.
5 वर्ष. दाताला कसं आहे?
4 लाख.
दाताला 4 आहे. तर हाईट किती आहे याची?
61.
61 आहे ना? 61 आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर विक्री आहे का पाण्यासाठी आणली फक्त?
नाही, विक्री.
विक्री आहे. तर याची काय म्हणली किंमत तुम्ही?
2,10,000.
2,10,000 रुपये किंमत सांगायला, तर एकदम शांत आहे.
बहुत शांत.
तर 2,10,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
मान सन्मान करून घेऊ.
तर डॅन्सच्या कामाला वापरतात काय?
हा, वरात डान्स.
वराती आणि डॅन्सच्या. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 49 69 नाही, 9049906959.
हां हां, तुमचं नाव काय?
विक्की बाबा.
तर गाव कोणतं आहे?
नागपूर.
नागपूरचे आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. येऊ का पाठीमागून?
या या, बिंदास.
लात मारते ना?
नाही नाही नाही, बहुत गरीब आहे, बहुत शांत.
पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. 2,10,000 रुपये किंमत सांगाल तर व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण 2 घोडे आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात.
इथं उभा, इथं उभा राहा.
विक्रीसाठी आणले का फक्त दाखवण्यासाठी आणले?
साठी आली.
विक्रीसाठी आणले. तर नर आहे का मांदी आहे?
माझी आहे.
मांदी आहे. आणि किती वर्षाची आहे?
ही 2.5 वर्षाची आहे.
2.5 वर्षाची आहे. आणि काय सांगली याची किंमत?
2,25,000.
2,25,000 किंमत सांगायला. आणि दाती कशी आहे आता?
2.
दाती 2 आहे.
हो.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
लिंबळवाडी, चाकूर तालुका.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांग.
फोन नंबर 9284655468.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर 2 लाख किती म्हणले?
2,25,000.
2,25,000 किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये थोडं कमी जास्त होईल. पाहू शकता दाताला 2 आहे. तर मित्रांनो यांच्यापाशी पाहू शकता 2, एक नर मांदी नर आहे ना?
हा एक माझी आहे, नर आहे.
हा मित्रांनो हा नर आहे आणि मित्रांनो मांदी आहे पाहू शकता. तर विक्रीसाठी आणलीत का फक्त?
हा एक शोसाठी आणलं की विक्रीसाठी आणलं?
ती शोसाठी आहे नर आणि ती मांदी विक्रीसाठी आहे.
हा हा.
ती आता लागलेली आहे का? गाभण आहे का?
नाही नाही नाही, खाली.
खाली आहे मित्रांनो. हिची काय म्हणता तुम्ही किंमत?
हे एक नव्वद.
1,90,000 किंमत सांगायची. आणि दाताला कशी आता ही?
हे 4 झाले.
दाती 4 आहे. आणि वय किती असेल तिचा अंदाज?
5 वर्ष.
5 वर्ष असेल का? आणि कधी विरलेली आहे का ही?
नाही नाही.
नाही जनलेली नाही एकदा पण. तर तुमचं एकदा नाव सांगा मला.
बालाजी मनोहर माने, लातूर राहणार.
हां हां, तर फोन नंबर सांगा तुमचा.
955290 41 08.
तर आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूबद्वारे फेसबुकद्वारे तो कोणी गिऱ्हाईक आलं थोडी कमी जास्त किंमत होईल.
हो, कमी होईल.
थोडी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. त्यांचा नंबर दिलेला आहे. ही फक्त मांदी विक्री आहे आणि हा नर फक्त शोसाठी आणलेला आहे आपल्या माळेगावच्या यात्रेमध्ये. तर या ठिकाणी पाहू शकता ही मांदी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता.
तर पाहू शकता हे विक्रीसाठी नाही, फक्त शोसाठी आणलेलं आहे. तर याचं नाव काय ठेवलं तुम्ही? राजा नाव आहे का? राजा नाव आहे. आणि याचं उंची किती आहे? 61 मित्रांनो याची हाईट आहे. आणि तर फक्त हे दाखवण्यासाठी आणले. तर विकायचं असेल त्याची किंमत किती सांगता तुम्ही? 2.5 लाख रुपये. तर विकायचं पण नाही, फक्त शोसाठी आणलेलं आहे. दाती कशी आता हे? आदत बच्चा आहे, आदत बच्चा आहे मित्रांनो, आदत आहे, आदत पिल्लू आहे. पाहू शकता तुम्ही याची हाईट पण एक नंबर आहे, 61 हाईट आहे मित्रांनो याची. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या माळेगावच्या यात्रामध्ये कर्नाटकहून आलेत ना? कर्नाटकहून आलेत. नाम क्या है आपका? महिपाल, महिपाल, महिपाल रेड्डी. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या माळेगावच्या यात्रामध्ये खूप दुरून लोक या ठिकाणी यात्रा पाहण्यासाठी येतात. या ठिकाणी यात्रामध्ये आपल्या जवळपासच्या संपूर्ण याच्यामध्ये यात्रामध्ये सर्वात मोठी यात्रा आहे, आपल्या दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी यात्रा आहे. ही पण मांदी आहे ना मित्रांनो? ही पण मांदी आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दादा विक्री आहे? विक्रीसाठी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादा याची किंमत किती म्हणला?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती महिन्याची असेल ही?
ही 4-5 वर्ष.
4-5 वर्षाची घोडी आहे. नाचका मासी आहे.
काम आहे, लग्न वरात चालू आहे.
दाताला कशी आता ही?
दाताला पक्की झाली आता.
हिची दात कोणती आहे?
दाती सिंध मध्ये.
सिंधीमध्ये येते का? सिंधीमध्ये येते मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही. आणि तुमचं गाव, तालुका, जिल्हा सांगा.
परभणी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9765334427.
तर यावर थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो आपल्या इकडचे परभणीचे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. तर यांच्या मी आता याच्यामध्ये पालामध्ये आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर मित्रांनो नुकरी आहे, गुलाबी नुकरी आहे, प्युअर गुलाबी नुकरी आहे. तर काका नमस्कार, तुमचं गाव कोणतं आहे?
नमस्कार. कोतार.
तर तालुका, जिल्हा?
हिमायतनगर तालुका, जिल्हा नांदेड.
तर हे नुकरी म्हणजे या ठिकाणी दाखवण्यासाठी आणलेली आहे का फक्त विक्रीसाठी?
हा आता इकायसाठी बी आणलेली आहे.
विकासाठी पण आणलेली आहे मित्रांनो, दाखवण्यासाठी पण आणलेली आहे. तर हिचं आता सध्या वय किती असेल आता?
वय आता 4 वर्ष.
4 वर्षांनी. दाताला कसं आहे?
दाताला आता चौशे आहे.
दाताला 4 आहे मित्रांनो, 4 दातामध्ये आहे. आणि हिची किंमत काय सांगली तुम्ही?
20 लाख रुपये.
20 लाख रुपये किंमत सांगायला. तर प्युअर गुलाबी नुकरी आहे, दाताला 4 आहे.
प्युअर गुलाबी नोकरी.
आणि याची खासियत काय तुम्ही 20 लाख रुपये किंमत सांगायली?
तिच्यामध्ये असा कोणताही दोष नाही, डाग नाही, काही नाही.
हा
प्युअर सगळ्या का बालभौरी किल्लर आणि यशस्वी घोडी, जय मंगल घोडी.
हा तर यशस्वी घोडी आहे मित्रांनो. आणि हिचं म्हणजे कोणत्या कामाला वापरता तुम्ही सध्या? म्हणजे वरात,
तिचं काही नाही सध्या, फक्त वरातीला जात नाही, काही नाही. घरी शोकाना गेलं तर देवाला बसून, नाही तर शेताकडे बसून जाता.
ठीक आहे, म्हणजे देवाला आणि शेतामध्ये कधी बसून जातात मित्रांनो.
नाचकाम बी शिकवलेलं आहे.
नाच म्हणजे याला कोणती कोणती तुम्ही काम शिकलेलं आहे?
नाचकाम आहे, पाया पडते, चाल आहे भरपूर.
हा, म्हणजे पूर्ण एकदम शांत आहे. तुम्ही म्हणलं तसं आहे का ती?
हा, म्हणून ऐकावंच लागेल हिला.
हा हा तर मित्रांनो, खूप चांगली ट्रेनिंग दिलेली आहे.
इतकी किंमत सांगायला म्हणजे नाही, शिकवलं तसं.
हिचं नाव काय ठेवले तुम्ही?
श्रीदेवी.
हा, श्रीदेवी. हा, श्रीदेवी, श्रीदेवी आहे मित्रांनो. गेल्या वर्षी पण मी व्हिडिओ बनवला होता का यांच्या या घोडीचा. प्युअर गुलाबी नुकरीमध्ये आहे, श्रीदेवीचं नाव आहे. तर तिला हाक मारा केला, हाक मारा तिला. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम शांत आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा मला.
9922 86 5608.
9922 86 5608. तर 20 लाख रुपये किंमत सांगायला, थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
होईल ना कमी जास्त.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, पाहू शकता मी आता काकाच्या याच्यामध्ये आलेला आहे. तर घोडा पाहण्यासाठी. तर पाहू शकता पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता, एक नंबर आहे. मांदी करणार आहे, नर आहे मित्रांनो. तर दोन्ही साईड नंबर पाहू शकता. काका, विक्री आहे? विक्री आहे का? विक्री आहे
हा, विक्री आहे.
काका? नमस्कार, तुमचं नाव सांगा मला, तालुका जिल्हा सांगा.
नमस्कार. हरिदेवराव हरसोळे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
तर हिचं आता वय किती असेल सध्या?
हिचं वय 18 वर्ष, 18 महिने.
18 महिने, सॉरी 18 महिने आहे मित्रांनो. आणि दाताला कसे आहे?
दाताला 6 दात आहे.
दाताला 6 आहे मित्रांनो, नर आहे. आणि याची जात कोणती आहे नराची?
हे जात आपले याच्यामध्ये मोडते पंजाबमध्ये.
पंजाबी मूर्ती का? तर किंमत किती सांगली तुम्ही याची?
हिची 1,50,000.
1,50,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोण्या कामासाठी याला हे वापरतात? म्हणजे म्हणजे लग्नाच्या याच्यामध्ये वापरतात फक्त.
लग्न कराय मग.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
9637 66 82 15.
9637 66 82 82 15. आणि 1 लाख किती म्हणजे?
1,50,000.
1,50,000 आहे. तर कोणाला पाहिजे असेल थोडी काका कमी जास्त होईल. शांत आहे ना एकदम? एकदम शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. नाव काय त्याचं?
मादा आहे, मादा आहे, मादा.
मादा. मादा नावाचा मित्रांनो घोडा आहे. काकांनी त्याचं नाव मादा ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, मी आता दादाच्या घोड्यापाशी आले होतो. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. दादा यांच्यापाशी दोन आहेत. दादा, विक्री आहेत का फक्त पाहण्यासाठी आणलेले आहेत?
विक्रीसाठी.
विक्रीसाठी आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर दादा, नर आहे ना हे? दोन्ही पण नर आहेत दोन्ही
नाही, ती मादी आहे, ही 4 वर्षाचा नर आहे.
मित्रांनो. याची मांदी आहे आणि 4 वर्षाचा नर आहे. तर दादा, याची किंमत किती सांगला?
सांगता 2.5 लाख रुपये सांगतो.
2.5 लाख रुपये किंमत सांगाल. आणि आता 4 वर्षाचा आहे ना? दाती कसं आहे आता सध्या? आता हे
हा, आता झाला 4-5 वर्षाचा झालेला आहे तो.
4-5 वर्ष झालेलं आहे. तर दादा, तुझं गाव कोणतं आहे?
सगरोळी,
आता जिल्हा, तालुका?
नांदेडमध्ये, नांदेड.
तर तुझा फोन नंबर सांग दादा. 91
9172474766.
एकदा पुन्हा सांग. हां,
9172474766.
तर त्या मांदीची काय किंमत सांगली मित्रांनो? मांदीची पण 1.5 लाख रुपये किंमत सांगाल. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर मांदी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर
हा,
तर किती म्हणजे याची किंमत?
हिची 1.5 लाख सांगितली.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दाताला कशी आता सध्या ही?
दाताला आली जुटली.
दात जुटलेली आहे म्हणजे कधी जनलेली आहे का?
6 वर्षाची घोडी आहे.
6 वर्षाची आहे. आणि म्हणजे कधी हिला हे म्हणजे विलेली आहे का ही कधी?
नाही नाही, विलेली नाही, क्रॉस केलेली नाही.
विलेली नाही, म्हणजे गाभा घातलेली नाही कधीच.
नाही नाही, विलेली.
तर मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग. हां ठीक, थोडी व्यवहारामध्ये कमी कमी जास्त किंमत होईल.
9545392392. होईल होईल, बसल्यावर कमी जास्त होईल.
आणि दादा हिचा म्हणजे कोणत्या कामाला लावलेली आहे म्हणजे हिला, म्हणजे वरातीला याला?
तर छोटे मुलं चालवतात, छोटे छोटे मुलापासून अंडर 12 पासून ते 19 20 कोणी पण बसा, कोणी चालवा.
हां हां,
राईटची सरळ
म्हणजे याच्यावर हे करू शकतो आपण.
राईट करू शकतो.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, एक नर आहे आणि एक मांदी आहे, कॉल करू शकता. थोडी व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता मी बादल या घोड्यापाशी आलेला आहे, विजय पवार आणि राजेश पवार यांचा आहे. तर मी जाऊन तुम्हाला दाखवतो, विक्री असेल तर किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दादा कोणी आहे जातीचा घोडा आहे?
हे आपला मारवाडी.
मारोलमध्ये येते. तर दादा तुझं नाव सांग मला.
विजय प्रभू पवार, राहणार आंबुरेकर.
हां हां,
हे मारवाडीमध्ये येते घोडा.
तर दाताला कसे आता सध्या?
दाताच्या दोनला लागले.
दाताला 2 आहे मित्रांनो, 2 दाताचा आहे.
हा 2 वर्षाचा घोडा आहे.
तर किती?
2 वर्ष.
2 वर्षाचा घोडा आहे मित्रांनो, एकदम शांत आहे दादा.
हो, एकदम शांत आहे.
विक्री आहे का फक्त शोसाठी आणलास? तर पाहू शकता एकदम शांत आहे मित्रांनो. तर हाईट किती आहे दादा याची?
हाईट बघा 63.
63 आहे का? तर विक्री आहे. तर किती किंमत सांगला दादा याची?
खूप चांगली असा.
6 लाख रुपये. तर कोणत्या कामासाठी वापरतात याला?
हे आपल्या आता शोक
शो म्हणजे वरातीमध्ये याच्यामध्ये?
वरातीमध्ये वापरताना मात्र आली तर वरात काढता, नाही तर घरी मग.
हां ठीक आहे. तर शोसाठी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादा तुझा फोन नंबर सांगितला.
70 20 45 65 81.
हां, तर पाहू शकता मित्रांनो एक.
दुसरा नंबर आणखीन घ्या.
हां
90 96 62 92 34.
ठीक आहे. तर थोडी किंमत कमी जास्त होईल.
हा होते ना त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो थोडी किंमत कमी जास्त होईल. येऊ का पाठीमागून? तर पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडनं पण. 2 वर्षाचा घोडा आहे मित्रांनो, बादल नावाचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता या घोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर पाहूया केवढ्या घोडी दिलेली आहे मित्रांनो. आपल्या इकडचे आहेत, तर आपल्या इकडच्याच मित्रांनो शेतकऱ्याची घोडी होती. तर दादा तुझं नाव काय?
माझं नाव ब्रह्मा सुलताने,
तर तालुका आणि जिल्हा कोणता आहे?
तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
तर दादा आपले आपले हिंगोली जिल्ह्याचेच आहेत. तर दादा हे केवढ्या दिली?
1,15,000. 15,000.
1,15,000 मित्रांनो दिलेली आहे. तर 1,15,000 दिलेली आहे. तर ही गाभण आहे का आता?
नाही.
मग खाली आहे. तर वरातीला लावतात का फक्त त्याला? लग्नामध्ये आणि वरातीसाठी लावलेली आहे. 1 लाख केवढ्याला म्हणजे 1,15,000 मित्रांनो सौदा झालेला आहे याचा.